मंचर बसस्थानकावर बसमध्ये चढण्यासाठी जात असताना वाहन चालकाच्या हलगर्जीपणामुळे ज्येष्ठ महिलेच्या पायावरून बसचे चाक गेल्याने ज्येष्ठ महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. शांताबाई काशीनाथ राजगुरू, वय त्र्याहत्तर, अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव असे जखमी झालेल्या महिलेचे नाव असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अशोक बारकू भापकर, वय चव्वेचाळीस, राहणार राहणार म्हसोबा राकागण, जिल्हा अहमद अहिल्यानगर या एस टी बस चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की शांताबाई काशीनाथ राजगुरू रा या अवसरी खुर्द येथे राहत असून त्या दोन्ही भांडी करून त्यांचा उदरनिर्वाह करतात. रविवार दिनांक नऊ रोजी त्यांना मुलीकडे मुंबई ठाणे येथे एका कार्यक्रमासाठी जायचे असल्याने त्या ठिकाणी मंचर बसस्थानकावर आल्या. त्यावेळी सकाळी बसची वाट पाहत असताना ब शांताबाई राजगुरू यांनी बसला हात केला असता चालकाने बस थांबवली नाही. त्यामुळे निष्काळजीपणामुळे बस चालवल्याने बसचे पुढील चाक शांताबाई काशीनाथ राजगुरू यांच्या डाव्या पायावरून गेल्याने त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यावेळी उपस्थित नागरिकांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते. सध्या त्यांच्यावर ठाणे येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत शांताबाई राजगुरू यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून बसचालक अशोक बारकू बापकर याच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार सुदाम घोडे करत आहे.